हाय, मी अश्विनी. तुम्हा सर्वांना मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी meeshoवरती सेलिंग चालू केलेली आहे आणि आज त्याबद्दलच मी सांगणार आहे. तर त्या ते ऐकण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा करा आवडल्यास. आज मी खूप खुश आहे, कारण की आज माझं पहिलं पॅकेजिंग मटेरियल रिसीव्ह झालं आहे. एवढे दिवस माझ्याकडे काहीच मटेरियल नव्हतं. जे ऑर्डर वगैरे मला येत होते ते पॅकिंग करून द्यायला मटेरियल नव्हतं, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम येत होत्या. मी जे मला ऑर्डर वगैरे आले त्यासाठी मी घरीच बॉक्सेस वगैरे रेडी करत होते. त्यामध्ये माझा खूप टाईम जायचा. माऊला सांभाळत सांभाळत मला हे सर्व करावं लागायचं. त्यामुळेच थोडंसं इझी पडण्यासाठी मी हे बॉक्सेस वगैरे मागवले होते. ते आज मला रिसीव्ह झाले खूप दिवसांनंतर. त्यामुळे मी आज खूप खुश होते. आणि आज मला तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे, खास करून तर मुलींना. मी एवढं सांगेल की आपलं स्वप्न लहान असे असेना, पण त्यांना सुरुवात करा, कारण सुरुवात केल्याशिवाय यश काही मिळत नाही. मी पण तसंच काय केलं, घरकाम, जबाबदाऱ्या आणि माझ्या या छोट्याशा माऊला सांभाळत सांभाळत मी हा थोडासा वेळ काढला आणि मी ही सुरुवात नवीन सुरुवात केलेली आहे. फायनान्शियल इंडिपेंडन्स हा फक्त पैशासाठी नसून तर तो आपल्या आत्मविश्वासा विश्वासासाठी असतो आणि हे सर्वांनी जाणून ठेवलीच पाहिजे. आम्ही माझा प्रवास मी असाच कंटिन्यू ठेवणार आहे आणि हा माझा असाच प्रवास तुमच्यासोबतही शेअर करत राहील. तो नक्की ऐका आणि लाईक, कमेंट, शेअर.